लिहून ठेवले. डचांच्या नजरेतून शिवाजी महाराज कसे दिसत होते? तर डचांचा एक व्यापारी अधिकारी होता हर्बर्ट डी यागर, त्याने शिवाजी महाराजांचं वर्णन करून ठेवलंय. आता तो शिवाजी महाराजांना भेटला कधी? तमिळनाडूमध्ये वलीकंडपुरम नावाचा एक प्रदेश, तर तिथं शिवाजी महाराजांची छावणी पडली. तर तो डच अधिकारी त्या छावणीमध्ये आला. त्याने काय लिहून ठेवलंय? छत्रपती शिवाजी महाराजांनी माझी व्यवस्था एका तंबूमध्ये केली होती राहण्यासाठी. माझी आणि शिवाजी महाराजांची जिथं भेट होणार होती त्या शामियाना जेव्हा मी गेलो तेव्हा माझ्या नजरेत आलं की जगातल्या सगळ्यात महागड्या कापडापासून बनवला तो शामियाना. शिवाजी महाराजांचं आसन त्याला दिसलंय की त्या आसनाच्या बाजूला जे तक्ते ठेवलेत, ते जे लोड असतात, त्या लोडाच्या कापडाला मखमलीचं कवर लावलं. त्या मखमलीच्या कवरावर सोन्याचं नक्षीकाम केलंय. ज्यावेळेस शिवाजी महाराजांची एंट्री झाली ना, त्यावेळेस तो तिथं उठला की महाराज दोन अधिकाऱ्यांसोबत आले, म्हणजे जनार्दन पंडित नावाचा त्यांचा एक अधिकारी त्यांच्यासोबत होता आणि आणखीन एक अधिकारी होता. ते तिघ जण शामियानात आले. नंतर तो म्हणतोय की शिवाजी महाराजांच्या मोजडीवर सोन्याचं नक्षीकाम केलेलं आहे. महाराजांनी जो अंगरखा घातलाय त्याच्या अंगरखाच्या ज्या किनारा आहेत त्याला सोन्याच्या तारा लावलेल्या आहेत. की महाराजांचा जो जिरेटोप आहे त्या जिरेटोपावर पण सोन्याचं नक्षीकाम केलेलं आहे. शिवाजी महाराजांच्या हातात एक तलवार आहे, ती म्यानात ठेवलेली तलवार आहे, म्यान हिरव्या कलरची आहे. म्यानेवर जे नक्षीकाम केलंय ते पण सोन्याचं नक्षीकाम. तलवारीची जी मूठ आहे ती रत्नजडित आहे, म्हणजे मुठीवर रत्न जडलेले आहेत. म्हणजे महाराजांची हे सोन्याने मढलेला राजा अशी एक आपल्या डोळ्यासमोर त्यांची प्रतिमा तयार होते ह्या डचाने लिहिलेल्या वर्णनात. म्हणजे व्यापार करण्याच्या दृष्टिकोनातून एखाद्या अधिकाऱ्याला भेटत असतील त्यावेळेस महाराज कसे रिप्रेझेंट
शोधू कुठर, खाऊ कसर, मीच स्वतःला पाहू कसर, या मावळातून मावळून तू कधीच गेला. माझ्या राजा माझ्या शिवबार, माझ्या राजा माझ्या शिवबार, माझ्या राजा माझ्या शिवबार.